आपला दिशा टॉपिक पूर्ण पाच प्रकार पाहून संपलेले. त्या दिशा टॉपिकवर आलेले पोलीस भरतीला आजपर्यंत आलेले प्रश्न, म्हणजे 2011 पासून ते 2025 पर्यंत आलेले जेवढे प्रश्न आहे तेवढे आपल्याला घ्यायचे आहे. पटापट पटापट प्रश्न लिहायचे आणि सोडवायचे. बाकी पोरं कुठे गेले? काय एवढे जे नाही, आपले दोन बेंच फुल भरता. बरं, आज आपण काल घोकतच होते, घोकता घोकता बा पहिलाच प्रश्न झेंड्याचा जे मी बोलला ना, माणूस ज्या गोष्टी घोकतो ना तो ते सत्यात उतरत. खोटं पासत असेल तर पहा, 619 पान नंबरवर पहिलाच प्रश्न झेंड्याचा आहे, पहिलाच. मी पाहिलंय काय पुस्तक, मी याचा अभ्यास करतो का? पण आपण झेंडा झेंडा जास्त केला ना काल, तर झेंड्यावर पहिला प्रश्न घ्या. सकाळी 7 वाजता रमेश झेंड्याकडे तोंड करून उभा होता. सकाळी 7 वाजता रमेश झेंड्याकडे तोंड करून उभा होता. तेव्हा झेंड्याची सावली, तेव्हा झेंड्याची सावली रमेशच्या डाव्या बाजूने पडली. तेव्हा झेंड्याची सावली रमेशच्या डाव्या बाजूने पडली, तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? तर त्याचे पुढे, तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? ऐकलेला प्रश्न वाटतोय का? ऐकलेला प्रश्न वाटतोय का? केव्हा? अरे काल सेम हाच प्रश्न फास्ट ट्रॅक मध्ये आपण पाहिला आहे. फास्ट ट्रॅक पुस्तक कधीच तयार झालंय माहिती आहे ना? आज कमीत कमी 15 वर्ष झाले ते पुस्तक तयार झाले आणि माझ्याकडे सगळ्यात जुनं पुस्तक आहे. त्या पुस्तकातला जसाचा तसा प्रश्न, जसाच्या तसा प्रश्न कॉपी झालाय. उत्तर तर मग पाठच आहे ना, मला सोडायची गरज नाही. काय उत्तर? उत्तर म्हणजेच तो असा उभा होता. आपला काल शेवटी झालेला प्रश्न हाच होता. हा झेंडा आहे. सकाळी 7 वाजता सूर्याची सावली झेंड्यावर, झेंड्याची सावली अपोजिट साईडला, आणि हा कोण उभा आहे? रमेश उभा आहे. आणि पहा, रमेश नाव बी जसंच्या तसं. आणि हा प्रश्न विचारला आहे मुंबई कारागृह पोलीस 2024 ला. आता एक गोष्ट तर लक्षात आली भाऊ, प्रश्न उचलता बी कशातून आहे? फास्ट ट्रॅकच्या पुस्तकामधून. आणि लोक याचे त्याचे पुस्तक वाचताय. अरे फास्ट ट्रॅक पुस्तकामधून जसेच्या तसे प्रश्न कॉपी होत आहे आणि नाव बी तेच, रमेश सीता राम.
रमेश, काल आपला रमेशचाच प्रश्न होता हा. पहा तुम्ही कालचा शेवटचा प्रश्न पहा आपला, आणि जो प्रश्न तुम्ही चुकले होते, हा तुम्ही चुकले होते, मी तुम्हाला इथे गोल गोल फिरून दाखवलं होतं, तोच प्रश्न आहे हा. या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर. म्हणजेच सकाळी 7 वाजता म्हणजे आपल्याला सूर्याची पोझिशन बघावं लागेल. सूर्य पूर्वेला जर असेल तर झेंड्यावर सावली पडून झेंड्याची सावली अपोजिट साईडला, म्हणजे इथं असेल तर इकडे पडेल, आणि संध्याकाळचा इकडे असेल तर इकडे पडेल. समजताय का? मग रमेश असा उभा होता, मग रमेशच्या डाव्या बाजूला, रमेशच्या डाव्या बाजूला याचा अर्थ आहे रमेशच्या डाव्या हाताला त्या झेंड्याची सावली पडली. एक प्रश्न असा होता काल की रमेशच्या डाव्या गालावरती सावली पडली. जर रमेशच्या गालावर सावली पडायची असेल, रमेशच्या डाव्या गालावर जर सावली पडायची असेल, कोणत्या रे? डाव्या, तर रमेशला एक तर पूर्व दिशेला उभं राहावं लागेल किंवा पश्चिमेला. म्हणजेच इथं मी उभा आहे, इथं आणि इथं तो चालणार नाही, कारण झेंड्याची सावली एक तर इकडे पडते किंवा सकाळी इकडे आणि संध्याकाळी इकडे. पहा मग आता त्याच्या डाव्या गालावर जर सावली पडायची तर मग रमेशला इथं उभं राहावं लागेल. तेव्हा तो झेंडा, हा झेंडा आहे, या झेंड्याची सावली त्याच्या गालावर पडेल. समजतंय का? मग रमेशचे तोंड कोणत्या दिशेला? पाठ करून घेतलंय ना? ती दिशा उत्तर, ही दिशा दक्षिण, पाठ करून घेतलंय ना? काल उजवा गाल होता, आज मी डाव्या गालावरचा विचारला, म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करून आले नाही. आले का? चला पहा, हा एक पॅटर्न आपला राहिलेला होता, पण इथे तो कव्हर करून घेऊ. दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. लिहिलं. आता हा प्रश्न दुसऱ्या दुसऱ्या भाषेत बी कसा विचारला जाईल पहा. दीपक शीर्षासनात उभा आहे. झोपलाय का? आता मी उभा आहे का बसलाय? आणि मला उलटा केला तरी पण तुम्ही काय म्हणणार? उभा आहे. जोपर्यंत मी इथे झोपत नाही तोपर्यंत. आणि मी जर असा बसला तर तुम्ही काय म्हणणार? बसला आहे. बरोबर आहे ना? मग जर तो शीर्षासनात म्हणजे खाली डोकं वरती पाय, दोन अर्थ झाले. खाली डोकं वरती पाय ते आपल्याला समजेल, पण शीर्षासन काही लोकांना समजत नाही. शीर्षासनामध्ये खाली डोकं वरती पाय अशा अवस्थेत त्याचे तोंड उत्तर दिशेला असेल.
तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेस असेल? शाबास. थांबा थांबा, घाई नको, घाई नको. पहिले प्रश्न लिहा व्यवस्थित. दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. अशा अवस्थेत त्याचे तोंड उत्तर दिशेला असेल तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला आहे? सगळ्यात पहिले तर शीर्षासन कोणाकोणाला समजतं? शीर्षासन कोणाकोणाला समजतं? शीर्षासन समजत नाही? शीर्षासन, बर. शीर्षासनामध्ये लक्ष द्या आता. ह्या प्रश्नावर आपण 5 प्रश्न घेणार आहे, म्हणजे याची प्रॅक्टिस होऊन जाईल आपली, कारण आपण मेन प्रकारांमध्ये हा प्रकार टाकला नाही आणि कोणी आठवण बी दिली नाही. ह्या प्रश्नावर आपण 5 प्रश्न सॉल्व्ह करणार. सगळ्यात पहिले तर तुम्ही शिकून घ्या पहिले आता की शीर्षासन काय राहतं. आता ह्या प्रश्नामध्ये आपल्या 4 दिशा पाठ असणं गरजेचं आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. तुम्ही कुठेही असा, तुम्ही कोणत्याही पोझिशनला असा, आपण वर्गात आपली दिशा ठरवून घेतली, ती जी आपली मागची दिशा आहे दरवाजाची, ती कोणती आहे? कोणती? इथं पाठ करायची गरज नाही ना, लिहूनच ठेवलंय. हे मागच्या बॅचला काही 2-4 बधीर लोक होते, त्यांच्यासाठी मी लिहून दिलं होतं. मी तर सांगितलं त्याला, हे पहा भाऊ पूर्व दिशा आहे, म्हणजे लिहिलं नव्हतं तेव्हा मी असं दाखवायचो की हा हात ज्या दिशेला असेल ती पूर्व दिशा आहे. किती वेळा सांगितलं त्याला? 3 वेळा. चौथ्यांदा मी त्याला विचारलं होतं की ही कोणती दिशा आहे, तर त्याला माहित नव्हतं. शेवटी मला तिथे लिहावं लागलं होतं पूर्व, आणि मग त्याला विचारलं होतं की ती कोणती दिशा आहे, तेव्हा तो बोलला होता पूर्व. म्हणजे पहा किती कठीण परिश्रमाने पोरांना शिकवावं लागतं. ही कोणती दिशा आहे? मग ही पूर्व असेल तर ही बरोबर. आता तुम्ही पाहू तुमच्यामध्ये किती हुशार लोक आहे. आपला दरवाजा सगळ्यांना माहिती आहे, दरवाजानंतर 2 खिडक्या आहे, माहिती आहे का? ती दिशा शीर्षासनाच्या प्रश्नांमध्ये आपली उत्तर दिशा असेल. परत सांगू, पाहू आता तुमच्यामध्ये हुशार आहे का बधीर आहे. आपला दरवाजा आणि 2 खिडक्या मागे सगळ्यांना दिसतंय, पाहून घ्या एक वेळा, पाहून घ्या. पाहिलं सगळ्यांनी? पाहून घ्या एक वेळा. ती जी भिंत दिसते मागची, ती आपली कोणती दिशा राहील? उत्तर दिशा राहील. मग ती जर उत्तर दिशा असेल तर आपली पड्याची दिशा दोन वेळा सांगितलं, तीन वेळा सांगितलं. ती जी दरवाजाची दिशा आहे ती कोणती दिशा आणि ही फळ्याची दिशा? पाठ झालं. हे केव्हा मानायचंय? जेव्हा आपण शीर्षासनचे प्रश्न सोडवतो आहे तेव्हा. जेव्हा आपण शीर्षासनचे प्रश्न सोडवतो आहे तेव्हा पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण इमॅजिन करायचं. या आपल्या प्रश्नात दीपक खाली डोके वर पाय करून उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. मग आता मी उभा आहे तसा उभा आहे का दीपक? नाही. मग मी आता असा होतो, हे डोकं खाली घालतो, बरोबर का? तुम्ही असं इमॅजिन करा का आता माझ्या पायापाशी माझं डोकं आहे. मग मी आता कुठे पाहतोय पा, आता तोंड कुठे? आता तोंड कुठे? उत्तरेला आलं. म्हणजेच दीपकला असं होणं पडेल, हे डोकं खाली ठेवावं लागेल तेव्हा तो उत्तरेकडे पाहू शकतो, बरोबर का? मग दीपकचा उजवा हात कोणत्या दिशेला आला? दीपकचा उजवा हात, कारण आपण पाठ केलाय, ही पूर्व. वाचा मग आता. दीपक खाली डोके वर पाय करून उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. उत्तरेकडे तो तोंड करून कसा उभा राहू शकतो? उलटा झाल्यावरच, है ना? कारण कोण म्हणतोय? प्रश्न म्हणतोय की त्याचं तोंड उत्तरेकडे पाहिजे. समजतंय का? मग जर तो असा उलटा झाला, वाचा, त्यानंतर तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? पाठ केलाय ना? या गणिताचं उत्तर काय येईल? पश्चिम. काय येईल? पश्चिम. कोणा कोणाला समजलं? आता याची प्रॅक्टिस करू आपण 5 प्रश्न, म्हणजे डायरेक्ट 100% समजेल. दुसरा प्रश्न, रमेश शीर्षासन अवस्थेत, रमेश शीर्षासन अवस्थेत पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. लिहा पटापट पटापट आता. रमेश शीर्षासन अवस्थेत पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. ओके. तर त्याचा डावा हात, तर त्याचा डावा हात, उत्तर हातवर ते करून सांगायचं, जोरात आरोडी मारायची नाही, म्हणजे बाकीचे बी तेच उत्तर सांगा. तर त्याचा डावा हात कोणत्या दिशेला असेल? मला एक्झॅक्ट पाहायचं आहे की पहिला प्रश्न समजल्यावर किती लोकांना समजलंय. चांगला वरती हात करा म्हणजे खाली हातवाले मला दिसतील. शीर्षासन मध्ये आहे आणि तोंड पूर्वेला आहे.
तर त्याचा डावा हात. हा, तू सांग. उत्तरेला म्हणते ती. हा, दक्षिण. दक्षिण आलं पाहिजे. कसं पहा आता. आता पहिले तर तो उलटा आहे. हे बा, मी तर काही उलटा होऊ शकत नाही, पण मान उलटी करू शकतो आपण. हा, त्याचं तोंड कोणत्या दिशेला म्हणतोय तो? पाठ केला आताच. मागच्या बॅचचा मधीर मुलगा पाठ करून ठेवलंय. त्याचे तोंड पूर्वेला आहे. केलं? कोणा कोणाला दिसतंय? बरोबर का? मग असं तोंड केलं तर हा उजवा हात आणि हा ही पाठ केली. उत्तर आपल्याला पाहिजे डावा हात पाहिजे, म्हणजे उत्तर असेल दक्षिण. या प्रश्नाचं उत्तर असेल दक्षिण. सर, आम्ही बी उभं राहायचं ना, असं उलट व्हायचं का परीक्षेत? परीक्षेत झाला तर उलटा करीन सर. इमॅजिन करायचंय तुम्ही उलटे असं होतं ना? इमॅजिन होतं का नाही? कोणा कोणाला येतं शीर्षासन? शीर्षासन करता कोणाला येतं? करता येतं? समजतं नाही म्हणत मी, करता कोणाला येतं शीर्षासन? अमूल्य येतं का? हा, ये भाऊ इकडे. अरे, येत ना? येत ना? येत ना? तू ये ना. येत का? कुठे करतो तू? कर ना, मी आहे ना. आडी कर ना. काय आडी करतो? हा, कर. त्याला पाय नको लावू ना. तुला शीर्षासन येतं ना? मग ते तर मला बी बिना पायाला आलं पाहिजे. शीर्षासन कशाला म्हणता? बिना पायलाचं शीर्षासन आहे का? पायलाही संत मग मी बी करीन. हे बा, तसं आलं लक्षात? आता तो जर इकडे असा करतोय, हे बा, हे असं आहे, तर क्लिअर लगेच समजतं उजवा हात आणि डावा हात. आणि आपण पाठ करून घेतलंय. इकडे हाताला की उत्तर, इकडे हाताला समजतंय का? समजतंय का? मग चार प्रश्न बनतील. उजवा हात, डावा हात, उजवा कान, डावा कान, उजवा गाल, डावा गाल. येईन का नाही? पहा मग तिसरा. दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. अशा अवस्थेत त्याचे तोंड पश्चिमेला आहे. अशा अवस्थेत त्याचे तोंड पश्चिमेला आहे. आता आपल्याला असा स्टुडंट पाहिजे ज्याचं उत्तर येत नाही, त्यामुळे ज्याचं उत्तर आलं त्याने हात चांगला वरती करा. अशा अवस्थेत त्याचे तोंड पश्चिमेला आहे, तर त्याचा डावा हात कोणत्या दिशेला असेल? हात खालीच ठेवा. मी जेव्हा सांगेन की हात वरती करा तेव्हा सगळ्यांनी वरती करायचा. तो टाइम म्हणजे काय राहील, ऍट अ टाइम सगळेजण हात वरती करतील, मग आपल्याला तो विद्यार्थी सापडेल की ज्याला समजत नाही. तुम्ही सोडवून घ्या, उत्तर लिहून घ्या, त्याला चौकोन करून घ्या. तू बाजूच्याला विचारते, तू समजत नाही का? मग तिचं चुकलं ना ती पाहिजे, तू तू हे पाय, चुकलं तोच शिकतो, जो चुकत नाही तो परीक्षेच्या दिवशी चुकतो. हात वरती करायचे ज्याचं झालं त्याने. समजत नाहीये? काय समजत नाहीये? प्रश्न समजत नाहीये? चला हात खाली करा. खाली डोकं वरती पाय समजत नाही. जोरात बोल, नाही ते इथं बोलायला येईल. समजलं? जर एक विद्यार्थी खाली डोकं आणि वर पाय करून उभा आहे आणि त्याचं तोंड कोणत्या दिशेला आहे? खूप बरं. आजारी का? मग आवाज येत नाही मला. काय प्रॉब्लेम आहे? तू जोरात बोलले मग प्रश्न समजला नाही ना, जोरात बोलायचा काय संबंध आहे? शांतता. मी आखली दिन बरं वर्गाच्या बाई. हा हा वाचलं मग प्रश्न. आवाज शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत गेला पाहिजे, नाही गेला तर 100 उठबशा. तो पाय तो बसलाय ना, त्याला आवाज गेला पाहिजे. तो जर नाही बोलला तर 100 उठबशा मारायच्या. तू कशाला वाचते तिचा प्रश्न? तुला मारायचा आहे का? मग ती वाचीन ना, ऐकून येते. तुला ऐकू येते का रे भाऊ?
येतोय का? हा, तू प्रश्न सांगतो मग आता. ऐकू येतोय तुले? तू ऐकीस ना, आम्हाला सांगतो. ऐकू येतंय ना? मला यार लोक ऐकू नाही येते. कोण वाचून दाखवतो पोरींमध्ये? मला ऐकू येईना अशा भाषेत. तू वाच.
दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे.
पा, फरक पडला का आवाजाचा? मग असं वाच ना अक्का, असं वाच ना, वाच.
दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. अशा अवस्थेत त्याचे तोंड पश्चिमेला आहे. अशा अवस्थेत त्याचा डावा हात पूर्व दिशेला आहे.
हा, मग असं जर वाचलं तर प्रश्न समजणारच नाही. प्रश्न वाचण्याची पद्धत काय आहे? एक एक लाईन वाचणे. दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. अशा अवस्थेत त्याचे डोके, त्याचे तोंड पश्चिम दिशेला. आता ती सांगेन आता. पश्चिम दिशा कोणती आहे? लिवा तडी बी. इकडे पूर्व लिहिलंय ना, तडी बी लिवा. आणि आता दोनच राहतील, ते पुढच्या बॅचले राहू द्या. एक उत्तर राही जाईल आणि दक्षिण राही जाईल. या बॅचले मागच्या झालं, या बॅचले पश्चिम झालं. आता ते दोन जे राहतील ते पुढच्या बॅचले राहू द्या, उत्तर आणि दक्षिण. हो अक्का, ही कोणती दिशा आहे? काही आवाज येत नाही तुया. ते आवाज नाही आला तर मी अनिल सरांले बोलायणार आता. सर आले मग सगळ्यांले रगडा होईल त्या एकटीमुळे. ही कोणती दिशा आहे? मला ऐकून येते का? पूर्व. ही पूर्व आहे तर ती, मग तू तर पश्चिम आहे सांगते. म्हणजे तुझे लक्ष नाही. येईल पुढे घे. तू मागे जा. थार थार बाटीनं बस. कसं रे? तुमच्या तुमच्या माणसासोबत बस, बस. आता इथेच बसायचं रोज. ही कोणती दिशा आहे? ती उत्तर कुठे? शाबास. ती आणि ही. मग एक विद्यार्थी जर पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे, म्हणजेच तो असा आहे आता, बरोबर का? तर त्याचा डावा हात का रे? डावा. पाठ आहे आपली, पाठ आहे ना? झालं, उत्तराशी. समजलं का? समजलं का? आता ते तोंड कोणत्या दिशेला आहे? उभं आहे. कोणत्या दिशेला ते तोंड? दक्षिण. शाबास. उजवा हात, उजवा हात का? उजवा हात पुढे द्या. राईट हँड पश्चिमेला आहे. आपला डावा हात पूर्वेला, बरोबर? आणि पाठ उत्तरेला. ती उत्तर आपली, ती उत्तर आहे आपली, ही दक्षिण आहे, पूर्व, पश्चिम. आलं? चला पाहू पुढे. तीनच झाले का रे? बस बस, खाली बस. नाही, या प्रकारातले आपल्या. चला घेऊ अजून दोन घेऊ, मग पाहू आता कोणाला समज. चला चला, घ्या घ्या घ्या. रमेश शीर्षासन अवस्थेत दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे. रमेश शीर्षासन अवस्थेत दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे, तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? सगळ्यात पहिले ती उत्तर देईन, मग बाकीचे देतील. त्याच्या अगोदर मी तुम्हाला थोडस जनरल नॉलेज देतो. हा एक विद्यार्थी आहे. हा कसा उभा आहे रे? सरळ. हा कसा उभा आहे रे? हा एक विद्यार्थी, हा कसा उभा आहे? सरळ उभा आहे. कारण याचे पाय खाले आणि डोकं, मी जसा उभा आहे सेम तसाच उभा आहे तो. याला म्हणतात सरळ, याला म्हणतात सरळ उभे राहणे. आणि याला जर आता मी उलटा केला, बरोबर का? आता हा झाला उलटा. या उलट्या अवस्थेला म्हणतात शीर्षासन अवस्था. या उलट्या अवस्थेला म्हणतात. थोडस क्लिअर झालं असेल, 1% जरी झालं तरी भरपूर आहे. आकृत्याकडे नाही पाहायचं, आपल्याला पाहायचं आहे खाली डोकं वरती पाय. याला डोळे येल नाही रागे.
आहे, तोंड बी. पहिल्यांदा एवढी चांगली चित्रकला आली आहे. खाली डोके वर पाय तुम्हाला समजला असेल आता. आपल्या प्रश्नामध्ये आता जो विद्यार्थी आहे त्याचं तोंड दक्षिणेला म्हणजे आपल्या पड्याकडे असं, डावा हात इकडे, उजवा हात इकडे, उजवा हात खतम. समजला प्रश्न. उत्तर काय असेल? पूर्व. शेवटचा प्रश्न या प्रकारावरचा पाठवून जाईल ना. फक्त तुम्हाला एक चार दिशा पाठ ठेवाव्या लागतील. म्हणजे तुम्ही जेव्हा परीक्षेला बसणार तेव्हा आपला वर्ग इमॅजिन तुम्हाला करावा लागेल. समजतंय का? समजतंय का? तुम्हाला आपला वर्ग इमॅजिन करावा लागेल, तेव्हा तुमचा शीर्षासनचा प्रश्न जमेल. आणि आता वर्गातल्या वर्गात जर आपल्या दिशा पाठ नाही झाल्या तर थू आहे आपल्या जिंदगीवर. लिहून ठेवलंय, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. याच्यात थोडा बी डाऊट झाला, प्रश्न चुकला. कारण बसवताना आपल्याला त्या दिशेकडे तोंड करून बसवावं लागेल त्याला. मग आता मला सांगा, हा उभा आहे बरोबर का? हा कसा आहे? उभा म्हणजे सरळ आणि उलटा म्हणजे पण उभा. उभाच आहे ना? नाही तर तुम्हाला काय वाटतं की शीर्षासन अवस्थेत उभा आहे, उभा म्हणजे असा आहे बुवा. उलटा केला तरी बी आता हा माणूस आहे समजा, हे तोंड आहे त्याचं निळ, हा उभा आहे, हा असा बी उभाच आहे. समजतंय ना? तर जास्त डीप मध्ये जायचं नाही. उभा आहे मग तुम्ही आडव्याला उभा करणार तसं नाही, उभा आहे तर उभा आहे. चला शेवटचा भाऊ राहुल खाली डोके वर पाय करून उभा आहे. राहुल खाली डोके वर पाय करून उभा आहे. अशा अवस्थेत त्याचे तोंड, अशा अवस्थेत त्याचे तोंड पश्चिम दिशेला असेल तर त्याचा डावा कान व डावा हात. तू उत्तर सोडू नको बरं का, उत्तर काढू नको तू. तर त्याचा डावा हात व डावा कान कोणत्या दिशेला असेल? इमॅजिनेशन केलं तर तोंडी उत्तर सुटतंय. झालं? आपल्याला अशा लोकांकडून उत्तर पाहिजे ज्यांचं उत्तर निघत नाही. मला माहिती आहे कोणाचे उत्तर निघताय.
ती प्रश्नच लिहित नाही का? झालं का? झालं? काय उत्तर? उत्तर उत्तर करेक्ट आहे. म्हणजे आता थोडासा कॉन्फिडन्स वाढेल. मग आता काय करायचं, तेच पाच पाच प्रश्न डबल डबल पाहायचे. ठीक आहे ना? आपल्या दिशा संपल्या ना आता. त्याचं तोंड पहिले उत्तरेकडे केलं, मग दक्षिणेकडे केलं, मग पूर्वेकडे केलं, मग पश्चिमेकडे केलं. आता आता राहिलीच नाही दिशा, फक्त माणसांचे नाव बदलवतोय आता. हा, नैऋत्य, आग्नेय ते प्रश्न या अवस्थेत येणार नाही. का बरं? कारण मग उजवा हात पाहायला गेला तर दोन दिशा येते, डावा हात पाहायला गेला तर दोन दिशा येते, मग त्याच्यात कन्फ्युजन होईल. मग कन्फ्युजनचे पार्ट इथे येणारच नाही. समजतंय का? चला बंद करून दे भाऊ, चालू करा ना, बंद करी चालू कर.